मनरेगा विहिरीच्या अनुदानित रकमेसाठी शेतकरी पंचायत समितीवर धडकले. गटविकास अधिकारी प्रदीप चव्हाण यांना निवेदन सादर. आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांना पंचायत समितीकडून मनरेगा विहिरी शेतकऱ्यांना देण्यात आल्या. मंजूर विहिरीचे खोदकाम व बांधकाम होऊन एक वर्ष कालावधी लोटला, तरीही शासनाकडून मिळणारी अनुदानित रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. थकीत अनुदानित रक्कम तात्काळ मिळावी म्हणून आष्टी तालुक्यातील शेतकरी आष्टी पंचायत समितीवर धडक देत गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर केले. सविस्तर असे की आष्टी तालुक्यातील ग्रामपंचायतच्या प्रत्येक गावात शेतकऱ्यांना मनरेगा विहिरी मंजूर करण्यात आल्या. शेतकऱ्यांनी खाजगी कर्ज काढून विहिरीचे खोदकाम व बांधकाम केले. एक वर्षाचा कालावधी लोटला तरी शासनाने अनुदानित रक्कम शेतकऱ्यांना दिली नाही. पंचायत समिती कार्यालयात शेतकऱ्यांनी अनुदानित रक्कम मिळावी म्हणून पायपीट सुरूच ठेवली. दिनांक 18 रोजी तालुक्यातील प्रत्येक गावातील शेतकरी यांनी एकत्र येत पंचायत समिती कार्यालय गाठले आणि गटविकास अधिकारी प्रदीप चव्हाण यांची भेट घेऊन चर्चा केली. शासनाकडून पैसे प्राप्त नसल्याने अधिकारी यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे, असे उत्तर मिळाले. पंचायत समिती कार्यालयासमोर शेतकरी यांनी घोषणा देत आमचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी तालुक्यातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. नरेश भार्गव, SAHASIK NEWS 24, Ashti शहीद.